गिनीज बुक ऑफ रेकॉर्डसाठी सलग 31 तास 45 मिनिटे 8 प्रयोग करण्याचा विक्रम केला आहे पुण्यातील कलाकारांनी.
तुझ्या घालायचं काय काय?
मी आप्पांना इथं ठेवून घेते.
अगं ते तुझं काही चुकलं नाही ना. You have done your duty.
पण याचा काय परिणाम होईल? त्यांचा असा अपमान झाला आपल्या घरात. पण ती माणसं ना फार आडते भर आहेत, ती विसरायची नाही.
काळजी करू नकोस नलू. काही दिवस त्रास देतील, मी सहन करेन. आणि अशी आता कळवणकरांच्या रागवण्याची सवय झाली मला.
प्रसिद्ध नाटककार वि वा शिरवाडकर लिखित अजरामर नाटक नटसम्राट नाटकाचा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी 27 ते 28 ऑगस्ट रोजी बालगंधर्व रंगमंदिरात 31 तास 45 मिनिटे सलग 8 प्रयोग करण्यात आले.
तुम्हाला आमची धांदल दिसत नाही का? गेल्या 8-10 दिवसात पाहुणे येऊन गेले. ते घरातल्या कामाचा रगाडा आणि बाहेरचे उद्योग, जीव अगदी नकोसा झालाय.
अगं पोरी, आपल्या देशातलं एक मोठं धरण बांधतोय तुझा नवरा आणि त्याच्या कामाला तुझाही हातभार लागतो. जावं नको यादी असते तशी तुमच्या धरणावर देत असतो.
नाही, अजून तशी पद्धत नाही.
तशी जर पद्धत चालू झाली तर तुमच्या नावाबरोबर या जगदंबेचं नाव कंसामध्ये घालायला सांगा. शरम लाचार आनंदानं की फेकून द्यावं देहात रक्ताच्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेचं मृत्यूच्या काळ्याशा डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा, तुझा, याचा, त्याचाही.
नटसम्राट या नाटकामध्ये विठोबाची भूमिका करत होतो. आज आम्ही नटसम्राट या नाटकाचा विश्वविक्रम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही गेल्या 2 दिवसामध्ये सलग 32 तास 24 मिनिटं असं साधारण आज आम्हाला रेकॉर्ड आम्ही एक जनरल काढले. तेवढ्या वेळ आम्ही प्रयोग केला, परफॉर्मन्स केला, 8 प्रयोग केले नटसम्राट या नाटकाचे. या नाटकामध्ये एकूण 10 कलाकारांनी काम केलेलं आहे आणि निश्चितच या सगळ्या आजच्या वातावरणातनं आणि जे काय आम्ही ठरवलं होतं त्या पद्धतीने जे काय आम्ही केले, त्यांना असं वाटतं की आम्ही हा वर्ल्ड रेकॉर्ड निश्चित करूच. त्या पद्धतीने आम्ही आता डॉक्युमेंटेशन करून त्यामध्ये आम्ही त्यांना सबमिट करणार आहोत.
मी या नटसम्राटमध्ये नलू आप्पांची मुलगी हा रोल प्ले करत होते आणि मजा आली. आम्ही केलं, 8 प्रयोग केले आणि छान झाले. छान प्रेक्षकांनी एवढी दाद दिली की कधी कसे 8 प्रयोग झाले आम्हालाच नाही कळलं आणि शब्दच नाही येत आता बोलायला खरं तर.
नटसम्राटमध्ये मी सुधाकर म्हणजे आप्पा बेलवलकरांच्या जावयाचा रोल करत होतो.
खरं तर हा विश्वविक्रम करण्याचा जो प्रयत्न आहे याच्यामध्ये मुळात मी स्वतः एकतर योगायोगाने आलो आणि याचा अनुभव म्हणाल तर न पाहिलेलं स्वप्न पूर्ण झाला तर किती आनंद होईल हे नुसती तुम्ही कल्पना जरी केली तरी तुम्हालाही कळेल. तसंच आहे की खरं तर माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं की मी कधी काळी असे एक 8 प्रयोग सलग करेन, 31 तास 45 मिनिटं वगैरे.
मी नटसम्राट नाटकामध्ये शारदाची भूमिका करत होती. आता 27 आणि 28ला आम्ही आता 8 प्रयोग केले सलग. तर म्हणजे आधी खूप भीती वाटत होती, पण आता झालं तर खूप मज्जा, म्हणजे असं खूप ते फिलिंग्स खूप वेगळेच होते, खूप मज्जा केली आम्ही. आणि डॉक्टर श्रीराम लागू आलेले, तर त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळाले. तर खूप म्हणजे असं भाग्याचा दिवस असतो ना, तो असं वाटतं मला बस.